दक्षिण तालुक्यातील शेतकऱ्यांचा आधार हरपला. डॉक्टर शिवानंद झळके यांचे निधन. अनेक वर्षे शांततेच्या मार्गाने शेतकऱ्यांसाठी लढा देणारे अखिल भारतीय किसान सभेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शिवानंद झळके, वय वर्षे त्रेचाळीस, यांचे आज हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. कॉम्रेड या नावाने ते परिचित होते. कंदलगाव येथे आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यांच्या मागे पत्नी, भाऊ, बहीण, दोन मुले असा मोठा परिवार आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे काम त्यांनी केले. डॉक्टर शिवानंद झळके यांच्या अचानक जाण्याने दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा आधार हरपला हे मात्र खरे. दक्षिण तालुक्यातील शेतकऱ्यांचा आधार हरपला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.